पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की मारुती आजारी पडलेला असतो. त्याला खूपच ताप आलेला असतो. त्याने खाणंपिणं सगळं सोडलेलं असतं. पारू त्याला भरवायचा प्रयत्न करत असते, परंतु तो काय खायला तयार नसतो. त्यानंतर मग पारू गणीला म्हणते की गणी जा, तू आदित्य सरांना बोलवून आण जा. आणि गणी तिथून आदित्यला बोलवण्यासाठी जातो. तर इकडे आपल्याला पाहायला भेटते परितोष दामिनीला म्हणत असतो की आत्या, तुझ्या विमानाचं इंटिरियर ना आपण कस्टमाइज करून घेऊ, म्हणजे तुझ्या आवडीचे कुशन, तुझ्या आवडीचे पडदे, सगळं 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 तु तुझ्या आवडीप्रमाणे करून घेऊयात असं तो म्हणत असतो. त्यावेळेस ती म्हणते की अय्या खरंच? आणि असा त्यांचा पोरखेळ चालू झालेला असतो असं आपल्याला इकडं पाहायला भेटते. तर इकडे आदित्य मारुतीकडे आलेला असतो आणि तो त्याला जेवण भरवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मारुती काही जेवण खात नसतो. तो काहीही खायला तयार नसतो आणि तो तो म्हणत असतो की तुम्ही नोकराच्या घरी कशाला आलाय उगाचच. तेव्हा आदित्य म्हणत असतो की मामा गप्प बसा, आता तुम्ही माझा ड्रायव्हर आहात ना, आणि आता मग मी सांगतो ते ऐका, तुम्ही जावा, तुम्हाला जिकडे जायचं आहे तिकडे तुम्ही जावा, पण आत्ता माझं ऐका. आणि म्हणून तो त्यानंतर गार पाण्याची पट्टी त्याच्या डोक्यावरती ठेवायला लागतो, तरीही तो ठेवून देत नसतो. त्यानंतर खूपच ताप वाढलेला असतो, तो काढाही प्यायला तयार नसतो, त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्यावेळेसही मारुती तिथे उपचार घ्यायला तयार नसतो. तो म्हणत असतो की नाही नाही, मला इथून जाऊ द्यात. तेव्हा आदित्य म्हणतो की डॉक्टर, तुम्हाला यांच्यावरती जे काही उपचार करायचे आहेत त्यांना तुम्हाला ॲडमिट करून घ्यायचं असेल तरी घ्या आणि प्लीज यांचं काही तुम्ही ऐकू नका. त्यावेळेस डॉक्टर म्हणतात की आपण त्यांना सलाईन लावूयात आणि त्यांना मारुतीला त्यानंतर आतमध्ये घेऊन जातात. तर त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला भेटते की ही दामिनी पळत पळतच अहिल्या आणि प्रियाकडे आलेली असते आणि त्यांना म्हणत असते की त्यांचं कामाचा विषय चालू असतो आणि तिथे म्हणते की तुम्ही महत्त्वाचं काय बोलताय का? तेव्हा अहिल्या म्हणते की हो. आणि तेव्हा दामिनी म्हणते की तरीही ऐका ऐका ना, माझं ना स्वतःचं विमान येणार आहे. त्यावेळेस अहिल्या म्हणते की हो का, चांगली गोष्ट आहे, आता जा इकडून. त्यानंतर ती अजून काही गोष्टी सांगायला लागते. त्यावेळेस अहिल्या म्हणते की तू आत्ता जा. आणि तेवढ्यातच तिथे अहिल्याला आदित्यचा फोन येतो आणि आदित्य म्हणतो की मारुती मामाला इकडे दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे, त्याला अचानकच ताप भरून आला होता आणि त्यामुळे त्याला ॲडमिट करावं लागलं. तेव्हा अहिल्या म्हणते की ठीक आहे आणि त्याला काही कमी पडता कामा नये, जर काही लागलंच तर मला फोन कर आणि पारू आणि तुम्ही दोघंजण मिळून त्याची काळजी घ्या आणि पारूलाही जास्त त्रास देऊ नको, पारू ही आत्ताच आजारातून बरी होतीये. तर इकडे मारुतीला ॲडमिट करून पारू आणि आदित्य घरी आलेले असतात. तेव्हा गणी रडत असतो आणि प्रिया आणि प्रीतम तिला समजावत असतात. पारू म्हणते की मी तुझ्यासाठी जेवण बनवते, तू खाऊन घे. तेव्हा गणी म्हणतो की नाही, मी तुझ्या हातचं नाही खाणार. तेव्हा पारू म्हणते की काय झालं? गणी म्हणतो बानी सांगितले तुझ्या हातचं जर खाल्लं तर मी मरणार म्हणून, आणि त्यामुळं मी तुझ्या हातचं नाही खाणार. तेव्हा प्रिया म्हणते की बरं, तू तिच्या हातचं नको खाऊस, पण मी तुला आता छान खाऊ देते. आणि ती प्रीतमला आणि गणीला घेऊन तिथून जाते. त्यानंतर आदित्य पारूला म्हणतो की पारू नको काळजी करूस, सगळं ठीक होईल. तेव्हा पारू आदित्यकडे पाहते आणि म्हणते मी नालायक मुलगी आहे ना, माझ्यामुळं माझ्यामुळं माझा बाची ही अवस्था झालेली आहे. उद्या जर देवी आईंना आपल्या प्रेमाबद्दल कळलं तर त्यांना किती त्रास होईल. त्यानंतर आदित्य तिचा हात पकडतो आणि म्हणतो की पारू, तुझा माझ्यावर आपल्या प्रेमावर विश्वास आहे ना? त्यावेळेस पारू म्हणते की होय, माझा तुमच्यावर पण विश्वास आहे आणि आपल्या प्रेमावर पण विश्वास आहे, पण त्यासाठी मी कुणाचा जीव नाही घेऊ शकत. तेव्हा आदित्य म्हणतो की काय बोलतेस तू? तेव्हा पारू म्हणते की होय, आपल्या प्रेमामुळं बघितलं ना माझ्या बाची काय अवस्था झाली आहे ती, आणि गणी बी जेवायला नाही म्हणतोय. आणि मी इथं आली होती ना त्यावेळेस माझं एकच सपान होतं, देवी आईची सेवा करणं. किर्लोस्करांची सून होणं हे सपान नव्हतं माझं. आणि आत्ता मला माझ्या आईचं प्रेम नाही मिळालं, पण मला माझ्या बे बाचं प्रेम हवं आहे आणि त्यासाठी मी काय बी करायला तयार आहे, माझा बा, असं ती म्हणत असते. आणि आदित्य शॉक होत जातो. आदित्यला समजत नाही की पारू अशी का बोलतीये ती. आणि आदित्य म्हणतो की मला माहीत होतं तू एक ना एक दिवस माघार घेणार, तू माघार घेणार याची मला कल्पना होतीच, तू एक ना एक दिवस हे करणार होतीस मला माहिती होतं. त्यानंतर तो म्हणतो की ओके ओके, तू नको काळजी करूस, तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल, असं तो म्हणतो आणि तिथून निघून जातो. तिथून तो मारुतीकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि मारुतीला म्हणत असतो की मामा तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, मी ॲपल आणलेत ते खाऊन घ्या. त्यावेळेस मारुती म्हणतो की नको आदित्य बाबा, आजपर्यंत तुमचे माझ्यावरती खूप उपकार झालेत आणि आता इथून पुढे मला नको आहेत ते.
असं म्हणतो. तर त्यानंतर आपल्याला इकडे दामिनी आणि या परितोषचा पोरखेळ पाहायला भेटतो. तर इकडे मारुती घरी आलेला असतो आणि पारू बॅग भरत असते. तेव्हा गणी म्हणतो की अगं तायडे, पण तू कपडे का भरायले? तेव्हा पारू म्हणते की हे बघ गणी, आपण आता दुसरीकडे राहायला चाललो आहे. तेव्हा गणी म्हणतो की पण का, इथं काय अडचण आहे, ही पण आपलंच घर आहे की, आणि मला इथनं कुठं बी नाही जायचं. तेव्हा पारू म्हणते हे बघ बाळा, आपण तिघं जिथं एकत्र असू तेच आपलं घर. आणि हे सगळं मारुती ऐकत असतो. त्यानंतर पारू गणीला म्हणते की जा तू वैजूकडं बघ जा, मी तोपर्यंत हे सगळं सामान भरून ठेवते. त्यानंतर मारुती उठून बसतो आणि पारूनी सगळं सामान भरलेलं असतं, पॅक केलेलं असतं. तेव्हा त्यानंतर पारू म्हणते की बा हे बघ, मी सगळं सामान आता भरलेलं आहे. त्यानंतर मारुती तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर ती म्हणते की बा तू जिथं म्हणशील तिथं मी यायला तयार आहे आणि तुझी पारू म्हणून मला राहायचं आहे आणि मला माझा आधीचा बा पाहिजे, बाकी काय बी नको. म्हणून ती तिच्या त्यांच्या गुडघ्यावर डोकं टेकवते. तेव्हा मारुती डोक्यावर हात ठेवायला लागतो, परंतु त्यानंतर तो मागे हात घेतो आणि त्यानंतर तिला म्हणतो की पण तुला जमल ते? तेव्हा ती होय म्हणते. आणि त्या तेव्हा पार मारुती म्हणतो की असं रडत जर होय म्हणणार असशील तर राहू दे, तुला यायचं असेल तर ये, नाहीतर मी आणि गणी जातो, तू राहा इथंच. तेव्हा पारू म्हणते की अरे बा काय बोलतोयस तू, तुझ्या आणि गणीशिवाय मी जगू शकणार आहे का? अरे तुझ्यामुळं आणि गणीमुळंच मी आहे की. असं म्हटल्यानंतर मारुती त्याच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि मान हलवतो. तेव्हा पारूलाही खूप छान वाटलेलं असतं असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.